खरं तर आतमध्ये जाण्याची हिंमत होत नाही माझी, पण तरी प्रयत्न करतो. आतमध्ये जाऊन श्वास घेण्याची सुद्धा हिंमत होत नव्हती, त्यामुळे मी काही बोललो नाही. पण ही परिस्थिती बघा, अशा प्रकारचं वातावरण आहे. आता मला घरी जाऊन नक्की स्वतःला सॅनिटाईज करून घ्यावं लागणार आहे, स्वच्छ आंघोळ वगैरे करून घ्यावी लागणार आहे, कारण लगेच इथं काय इन्फेक्शन होईल सांगता येत नाही. कावळा आहे इथं, उंदीर घूस मरून पडलेली आहे, कावळे त्याला येऊन तोडतायत. या ठिकाणी चिकन कापलं जातं. इथली परिस्थिती तुम्ही पाहू शकता, अजिबात स्वच्छता नाही इथं. इथं घाण आणि इथं नॉनव्हेजचं दुकान. इथं हा उंदीर मरून पडलेला, इकडे घे, हे बघ, हे सडलेलं मरून पडलेलं, आणि तिकडे दाखव हे नॉनव्हेजचं दुकान. आणि या लोकांना काहीच अडचण नाही इथं काम करण्यामध्ये.
अहो, बऱ्याच वेळेस शेळ्या धरलेले, अं, लहान लेकराला तोडेले. या पाण्या टाकी खाली जा, तुम्हाला कमीत कमी पाच पन्नास कुत्रे दिसतील. इथं जाऊ द्या, पण नाही तर तुम्ही ना संध्याकाळी या. संध्याकाळी येऊन ये ना, कुत्र्यांचे फोटो किती काढणार तुम्ही बघा, पाच पन्नास कुत्रे.
कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम चालू आहे. नगरपालिकेचे अधिकारी वगैरे ह्या रस्त्याच्या या रस्त्याचं बांधकाम बघण्यासाठी इथं येऊनच गेलेले असतील, मग त्यांच्या नजरेला ही सगळी घाण वगैरे दिसली नाही का?
शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यास जबाबदार आहे. ते जर म्हणतात की मी कर्तव्य दक्ष आहे, तर त्यांनी त्यांची कर्तव्य दक्षता दाखवावी. ते जर म्हणत असतील तर मी चांगल्या पद्धतीने शहराचं नियोजन करतो, हे त्यांचं चांगलं नियोजन आहे का?
आज आपण आलेलो आहोत शिर्डीच्या रमाईनगरमध्ये. या ठिकाणी शिर्डीचं आठवडे बाजारतळ आहे. हे जे बाजारतळ आहे इथं आठवड्याचा बाजार भरतो आणि आज सोमवार आहे, उद्या इथं बाजार भरणार आहे. आदल्या दिवशी या ठिकाणची काय परिस्थिती आहे, पावसानंतर इथं काय झालेलं आहे वातावरण, हे दाखवण्यासाठी आज आम्ही इथे आलो आहोत. तर आपण इथं बघू शकता, हा रस्ता आहे. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे विकणारे लोक असतात बाजारामध्ये, फळं वगैरे काही विकणारे, ते या दोन्ही बाजूला बसतात आणि ओट्यावरही काही लोक बसतात. हा आतमधून चालण्याचा रस्ता आहे. तर ह्या इथं काही ठिकाणी ब्लॉक बसवलेले आहेत आणि काही ठिकाणी अधुरं मातीचं बांधकाम केलेलं आहे. तर जिथं बांधकाम म्हणजे बांधकामच नाही केलेलं आहे तिथं काहीतरी खाली चिखल वगैरे साचलेलं इथं दिसलंय बघा, शेवाळ दिसतंय. त्यानंतर या बाजूला बघा, इथं तुम्हाला दिसेल हे जे ओटे बनवून ठेवले, या ओट्यांवर सगळे तडे गेलेले आहेत आणि तिथून गवत वगैरे उगलेलं आहे. खाली आपण बघू शकता ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी जिथं तुम्हाला चिखल वगैरे दिसतोय, इथं उद्या हे जे विक्रेकरी लोक आहेत ते इथं बसून उद्या त्यांचा माल विकणार आहे. भाजीपाला वगैरे सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ इथं विकले जाणार आहेत. ह्या बाजूला बघा, इकडं तो पाण्याचा हँडपंप आहे, त्या ठिकाणी त्याच्या आसपास बघा काय चिखल येतो.
या बाजूला दाखवा, हे बघा, या वाट्यावर विक्रेकरी बसणार, इथून लोक पायी फिरणार खरेदी करत. ह्या वाट्याची परिस्थिती बघा, इकडचे बघा. त्यानंतर इथं जी खाली घाण आहे, या अशा प्रकारची घाण आहे आणि अशा प्रकारच्या वातावरणामध्ये विक्रेकरांना बसावं लागतं, गावकऱ्यांना इथे येऊन खरेदी करावी लागते. वेगवेगळे जनावरं, कुत्रे, डुक्कर अशा प्रकारचे जनावरं इथे येऊन घाण करतात. या इकडे बघा, तो कावळा काहीतरी खातोय तिथं. या तुम्हाला दाखवतो. ह्या ही ही सगळी जागा जी आहे इथं बाजार भरतो, इथंच विक्री होते. हे बघा, कावळा आहे इथं, उंदीर घूस मरून पडलेली आहे, कावळे त्याला येऊन तोडतायत. अतिशय गलिच्छ अशा प्रकारचं आहे. आणि नुसता बाजारचाच विषय नाही तर आसपास खूप मोठी लोकवस्ती आहे. इकडे भीमनगरचा काही भाग आहे. त्यानंतर जे आपण समोर इकडे बघू शकता, इथं मटन चिकन मार्केट आहे. आसपासची परिस्थिती बघा, घाण किती आहे. इकडच्या बाजूला हे जे हे जे आहे हे हे रमाई नगर आहे. इथं पण खूप लोक राहतात, गरीब लोक राहतात इथं. आणि ही ह्या सगळ्या वातावरणाचा, ही सगळी जी घाण आहे याचा जे बाजारला येणारे जे खरेदी करणारे लोक आहेत त्यांच्या स्वास्थ्यावर आणि ह्या लोकांच्या स्वास्थ्यावर काय परिणाम होईल याची आपण कल्पनाच करू शकता. हे जे बाजारतळ आहे हे मेंटेन करण्याचं काम शिर्डी नगर परिषदचं आहे. पावसाच्या वातावरणामध्ये साधं इथं गवतसुद्धा काढलेलं नाही आहे. स्वच्छता कर्मचारी जे नगर प नगर परिषदचे काही स्वच्छता कर्मचारी आहेत त्यापैकी बहुतेक लोक ह्याच भागात राहतात, ह्या भागातच स्वच्छता कर्मचारी राहतात आणि ह्याच भागामध्ये अशा प्रकारची परिस्थिती आहे. हे जे बांधकाम केलेलं होतं हे बघा को कशा प्रकारचं बांधकाम होतं काही माहीत नाही, पण याची आता अशी अवस्था झाली. इथं सरळ सरळ माती आहे, हे बघा, मातीमध्ये बांधकाम केलं होतं असं वाटतंय. लाईटचे पोल आहेत वर, गंजून गेलेले आहे, त्याला त्याची कोणत्याही प्रकारची निगा राखलेली नाही आहे, त्याला कलर वगैरे केलेला नाही आहे. आज ना उद्या हे लाईटचे पोल गंजून अचानक तुटून पडू शकतात. बाजार चालू असताना अशी काही घटना घडू नये. आता इथं कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम चालू आहे. नगरपालिकेचे अधिकारी वगैरे ह्या रस्त्याच्या रस्त्याचं बांधकाम बघण्यासाठी इथं येऊनच गेलेले असतील. मग त्यांच्या नजरेला ही सगळी घाण वगैरे दिसली नाही का? आणि जर दिसली असती दिसली असेल तर आज सोमवार आहे, पाच तारीख आहे, सोमवार आहे आज पाच ऑगस्ट, आणि उद्या मंगळवार आहे, मंगळवारी बाजार भरतो. ह्याच परिस्थितीत इथं कोणीही स्वच्छता करायला आलेलं नाही आहे, काही नाही आहे. ह्याच परिस्थितीत आता इथं उद्या उद्या बाजार भरणार आहे.
तर इथं मी काही कामासाठी आलेलो असताना मला हे सगळं लक्षात आलं आणि आपल्यासमोर ही गोष्ट दाखवावी असं मला वाटलं, म्हणून आजची ही जी बातमी आहे ती मी करत आहे. इथूनच यांनी मुरमाचे डंपर वगैरे नेलेले दिसत आहेत. इथं टायरने खचलेली आहे जागा, हे पण तुम्ही पाहू शकता. या बाजूला या. आता मला सुद्धा इथून जायला रस्ता मिळत नाही, नक्की कुठून जावं. एक मिनिट, हां, हे बघा, इकडेही अक्षरशः गटार तयार झालेली आहे. इथून पुढं जायला जागा नाही आहे. आता उद्या हा जो मुरुम आहे हा मुरुम या खड्ड्यांमध्ये भरून काहीतरी ॲडजस्टमेंट करण्याचा यांचा प्लॅन दिसतोय. प्लॅनच म्हणेल मी, कारण ज्यावेळेस असं काही लपवायचा प्रयत्न केला जातो त्याला योजना किंवा प्लॅनच आपण म्हणू शकतो. हे सगळं रिपेअर करण्याची तसदी घेण्याची यांची इच्छा दिसत नाही आहे. आता तुम्हाला मी जे शिर्डीचं मटन मार्केट, चिकन मार्केट जे आहे तेही दाखवतो. लईच घाण. अरे बाबा, हे शिर्डीचं चिकन मार्केट आहे, मटन चिकन मार्केट जे आहे ते आहे. आज कदाचित श्रावणी सोमवार असल्यामुळे मार्केट बंद आहे, तरी आपण उघडायचा प्रयत्न करू. हो या, हे बघा या मार्केटची परिस्थिती. घाण वास इथं खूप येतोय, स्वच्छता केली जात नाही. दोन कोंबड्या, तीन कोंबड्या या पिंजऱ्यामध्ये इथंच आहे. कोणताही मटण विक्रेता इथं नाही आहे. हे बघा, कोणताही मटण विक्रेता इथं नाही आहे. हो, इथं स्वच्छता करायलाच नगरपंचायतचे कर्मचारी इथं येत नाही. या अशा प्रकारची घाण इथं पडलेली आहे. हे बघा, आतमध्ये आजपर्यंत मी कधी इथं आलेलो नाही आहे. एक मिनिट, हे बघा, या ठिकाणी चिकन कापलं जातं. इथली परिस्थिती तुम्ही पाहू शकता, अजिबात स्वच्छता नाही इथं. नगर परिषद ह्या भागाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करते. इथं रोड तर बनवला जात आहे, पण त्या रोडच्या पाहणीसाठी जे कोणी अधिकारी आले असतील त्या अधिकाऱ्यांनी इकडं नजर टाकली नाही का? किंवा ही घाण जी आहे ती काय एका दिवसात झाली आहे का? हे बघ, हे बघा, ह्या प्रकारचा हा कचरा कुठं जातो, हे सगळं बायोवेस्ट आहे. हे बायोवेस्टचं काय केलं जातं काहीच कळत नाही. पाठीमागं या खिडक्या यांनी बनवलेल्या होत्या, त्या खिडक्या फुटलेल्या आहे पूर्णपणे आणि ती जी मोठी खिडकी आहे त्याच्यातून कोणताही कुत्रा वगैरे उडी मारून आतमध्ये येत असणार, हे सगळं खात असणार, कच्चं जे चिकन किंवा मटण आहे ते खात असणार आणि त्यामुळे इथल्या आजूबाजूचे जे कुत्रे आहेत ते सुद्धा पूर्णपणे हिंसक झालेले आहे. त्यांना कधी कधी जर मार्केट बंद असलं, त्यांना काही खायला नाही मिळालं तर ते शेळ्या बकऱ्यांवर हल्ला करतात, कधी कधी माणसांवरही हल्ला करतात, लहान लहान मुलांवरही हल्ला करतात. ही सगळी जबाबदारी जी आहे ती शिर्डी नगर परिषदच्या स्वच्छता विभागाची आहे, आरोग्य विभागाची आहे. हे लोक इथं व्यवसाय करतात आहे, पण यांच्याकडं कोणतंही लक्ष ते दे नगर परिषद देत नाही. कुत्रे इथल्या रहिवाशांचं म्हणणं आहे की सर्व कुत्रे इथं हिंसक झालेले आहे. काका एक मिनिट तुम्ही सांगा मला इथं काय परिस्थिती आहे, तुम्ही इथं राहता कंटिन्यू.
इकडे एकदम परिस्थिती म्हणजे इकडे लक्षच नाही. बाबा तुम्ही चला माझ्याबरोबर. इकडं मंगळवारी मासे हे करतात ना, ती घाण बघा.
हां
आम्हाला इतका वास येतो का कल्पनाच्या बाहेर वास येतो. थोडंसं काही झाल्यानंतर हे बाई असे का बरं इचू काटे साप भरपूर इकडे.
हां
हे बा तुम्ही म्हणसान काय आता हे पाऊस
आता इथं मा मटन आपलं इथं मासे वगैरे मासे वगैरेचं मार्केट होतं इथं.
मासे वगैरे राहतात. हां, मासेचं मार्केट.
म्हणजे हे आता उद्या इथं मासे वगैरे कापले जाणार.
हां, ती गबळ आहे का, ती गबळ असंच राहत.
हां
आता हे पावसामुळे गेलं हे बाई इथं. या बा या इथं हे बाई बघा, इतका वास येतो आम्हाला. हे बा दिसतं का गबाळ आहे का? इकडे टाकून देतं ते लोक सगळे इकडे माशाचे. काय सांगायचं परत.
आणि मग इथं याच्यामुळं जसं मला शंका होती तसं कुत्रे हिंसक वगैरे झालेले की?
अहो बऱ्याच वेळेस शेळ्या धरलेले, लहान लेकराला तोडेले. या पाण्या टाकी खाली जा तुम्हाला कमीत कमी पाच पन्नास कुत्रे दिसतील. इथं जाऊ द्या, पण नाही तर तुम्ही ना संध्याकाळी या. आणि संध्याकाळी येऊन ये ना कुत्र्यांचे फोटो किती काढणार तुम्ही बघा, पाच पन्नास कुत्रे
मग काय वाटतं हे कशामुळे त्यांना ते कच्चं चिकन वगैरे खायला मिळतं त्याच्यामुळे ते
हे खायला मिळतं. त्याच्यामुळे ना ते कुत्रे ना ते माणसाला सुद्धा धरितात, रक्त तोंडी लागेल त्यांच्यावाल्या.
हां हां म्हणजे त्यांना ते रक्त वगैरे
दुसरी गोष्ट आहे की ते गल्लीतून आहे ना मंगळवारी तुम्ही अख्खा आहे ना बाजारातले लोक जातात, गाड्या इकडे शंभर गाड्या लागत्यात इकडं मुरुम टाकाय.
हं. आणि मग आता हे जे हा जो चिखल वगैरे असा होतो मागच्या सोमवारी पण मंगळ म्हणजे मागच्या बाज बाजाराच्या आदल्या दिवशी वगैरे असा पाऊस झाला असेल, मग त्यावेळेस दुसऱ्या दिवशी बाजार कसा भरला इथं?
अहो नाही नाही बाजार भरला म्हणजे काय, काही महिला बाजार घेऊन पळ पळले. आता बाजार तर करावाच लागतो, आठवडा बाजार गलीवर भाव गरिबाला परवडतो का?
हां
आठवड्या बाजारामुळे आहे ना काय तुम्ही पुढं जाऊन बघा, तुम्ही फक्त रस्त्याची परिस्थिती बघा. हे तिकडे पाणी साचेल, फक्त परिस्थिती बघा.
मग आता जे विक्रेते ते याच्यातच बसणार का?
हा या इकडे तर इकडे येतेच नाही ना या पाण्यामुळे सगळे रोडला बसतात. हे दोन तीन वाटे फक्त इकडे मासेवाले बसतात
आता या वाट्यावर लोक बसतच नाही का?
इकडं. ब ते पाणी ना पाणी साशे राहतं, एवढं पाणी साशे राहतं. काय रे भाऊ पाणी किती राहतं इकडं?
ती
इथं कोण राहतं?
असंच राहतं.
असेच आहे ना,
हां, तक्रार
दाखव हे बघ, इथं आजूबाजूला आजूबाजूला सगळे लोक राहतात इथं आणि अशा प्रकारची घाण आहे. इकडे एक मिनटं या रस्त्याने. आता इथून इथून पुढं जाण्यासाठी तर रस्ताच नाही आहे. इथल्या इथं जे टॉयलेट बनवलेले आहे यांनी सार्वजनिक, त्या सार्वजनिक टॉयलेटची परिस्थिती मी तुम्हाला दाखवतो. या येतो इथं बघा, हे हे दोन टॉयलेट आहे इथं, सार्वजनिक टॉयलेट आहे दोन. माझा हात आला पाहिजे फक्त त्याच्यात, लक्षात येईल व्यवस्थित. हे बघा, हे दोन टॉयलेट आहे. याच्यासाठी ही वर पाण्याची टाकी, ही टाकी दाखवतो. ही पाण्याची टाकी बघा, झाड उगवून त्याच्यातून मुळं वगैरे बाहेर निघलेले आहे. कधीही ती टाकी ढासळ ढासळू शकते. आणि इथल्या रहिवाशांनी असं सांगितलं की रात्री नऊ नंतर इथं गांजा पिणारे नशेडी लोक इथं बसतात आणि पोलीस वगैरे आले की इकडं तिकडं लपण्याची जागा बघून त्या टाकीमध्ये सुद्धा ते लोक जाऊन लपतात, असं इथल्या रहिवाशांनी मला सांगितलेलं आहे. आता हे जे टॉयलेट आहे हे मी तुम्हाला दाखवतो. खरं तर आतमध्ये जाण्याची हिंमत होत नाही माझी, पण तरीही प्रयत्न करतो. हे बघा, आतमध्ये जाऊन श्वास घेण्याची सुद्धा हिंमत होत नव्हती, त्यामुळे मी काही बोललो नाही. पण ही परिस्थिती बघा, अशा प्रकारचं वातावरण इथं आहे. आता मला घरी जाऊन नक्की स्वतःला सॅनिटाईज करून घ्यावं लागणार आहे, स्वच्छ आंघोळ वगैरे करून घ्यावी लागणार आहे, कारण लगेच इथं काय इन्फेक्शन होईल सांगता येत नाही. अशा प्रकारचं इथं वातावरण आहे. आता ही आजची परिस्थिती दाखवली आहे तुम्हाला. उद्या पुन्हा इथे येऊन बाजार भरलेला असताना कशा पद्धतीने बाजार चालतोय हे सुद्धा ह्याच बातमीमध्ये ॲड करून ही बातमी तुम्हाला बुधवारी दाखवली जाईल. तर दोन्हीही परिस्थिती तुम्हाला उद्या उद्याची उद्याचे पण व्हिडिओ आम्ही कव्हर करणार आणि बुधवारनंतर ही बातमी तुम्हाला दाखवली जाईल. ज्याप्रमाणे कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की काल सोमवार होता आणि आज मंगळवार आहे. आज इथं बाजार भरलेला आहे. काल ज्या ठिकाणी मी तुम्हाला घाण दाखवली होती त्याच ठिकाणी आज लोक कशा पद्धतीने बसलेले आहे ते तुम्हाला मी आज दाखवतोय. ठीक आहे, येत रे.
हे बघ, इकडचं दाखव. हे सगळा हे सगळा चिखल इथं झालेला आहे. काल मी तुम्हाला दाखवलं होतं, हे तेच ठिकाण आहे. या इकडं पुढं हे बघा, या अशा प्रकारच्या ठिकाणच्या कचऱ्यामध्ये म्हणजे ह्या चिखलामध्ये या लोकांना बसून आता धंदा करावा लागतोय. अजूनही इथं स्वच्छता झालेली नाही आहे. हे बघा, हे कालचं चिखल इथं तसाच. आणि काल जे ओटे तुम्हाला दाखवले होते त्या ओट्यांवर आता हे लोक दुकान लावून बसलेले आहेत. तर जी घाण काल होती ती तशीच आहे अजून पण इथं. थोडं जवळून दाखव, लय लांब नको राहू. हे बघा, ही पद्धतीची घाण इथं अजून अशीच आहे. नगरपालिकेच्या लोकांनी इथं काहीच स्वच्छता केलेली नाही आहे कालपासून. हा कचरा पण इथं आज असाच आहे, सगळी घाण. हे बघा, इकडे दाखव, याच्या जवळ घे, इथं याच्या जवळ घे एकदम. हाच तो उंदीर जो काल तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवला होता, तो मरून पडलेला होता, आज त्याची अवस्था आहे. इकडे बाजूला दाखव यांचं हे धंदे करत. हे बघा, अशा घाणीमध्ये, अशा प्रकारच्या घाणीमध्ये या लोकांना इथं व्यवसाय करावा लागतो. इथं नगरपालिका स्वच्छता करत नाही, त्याच्याविषयी काही सांगायचं आहे की तुम्हाला? याच्यामध्ये तुम्हाला इथं व्यवसायाला काही प्रॉब्लेम येतोय वगैरे काहीच नाही, एकदम व्यवस्थित आहे सगळं. तिथं उंदीर मरून पडलेला आहे आणि तुम्ही इथं धंदा करताय, व्यवस्थित आहे का? हा, मग हेच तुम्हाला काही अडचण नाही का याच्यापासून? ठीक. हे लोक असे बोलायला घाबरताय आणि यांच्याकडून खरेदी करून आपण खातोय. हे बघा, यांनाच अडचण आहे आणि हेच बोलायला घाबरताय. इथं सगळं नॉनव्हेजचं वगैरे मार्केट लागतं, हे बोंबील वगैरे अशा प्रकारचे इथं नॉनव्हेजचं मार्केट आहे. आणि स्वच्छता नगरपालिका करत नाही आहे. या लोकांना इथं व्यवसाय करायला काहीच अडचण नाही आहे. तुम्हाला एक काही अडचण इथं व्यवसाय करायला? यांचा चेहरा दाखव. या घाणीमध्ये तुम्ही जो माल विकताय त्याची तुम्हाला काही अडचण नाही आहे? ओके. हे बघा, तर अशा ठिकाणाहून माल खरेदी करायचा का नाही आता तुम्ही ठरवा. लोकांनाच काही अडचण नाही आहे आणि आम्ही फिरतोय यांच्या बातम्या करत. हे बघ, हे दाखव, इथं घाण आणि इथं नॉनव्हेजचं दुकान. इथं हा उंदीर मरून पडलेला, इकडे घे. हे बघ, हे सडलेलं मरून पडलेलं आणि तिकडे दाखव हे नॉनव्हेजचं दुकान. आणि या लोकांना काहीच अडचण नाही इथं काम करण्यामध्ये. ठीक आहे, इकडे चलो, ये इकडे. आता एक इथं बाजारात खरेदी करणाऱ्यांनी ठरवायचं आहे, दुकानदारांना तर काहीच अडचण नाही आहे, खरेदी करणाऱ्यांनी ठरवायचं आहे की अशा प्रकारच्या वातावरणामध्ये तुम्ही खरेदी करायची की नाही करायची. हे बघ, इथं अजून पाणी तसंच साचलेलं आहे, त्यांनी काहीच इथं चेंज चेंज केलेलं नाही. हे बघा, इकडे यांना विचारू आपण, तुम्हाला धंदा करायला अडचण येते की इथं या घाणीमुळं?
भरपूर अडचण आहे
आता इथं पाठीमागच्या एक दोन दुकानदारांना आम्ही विचारलं, ते म्हणे आम्हाला इथं अशा वातावरणामध्ये धंदा करायला काहीच अडचण नाही. तर तुम्हाला काय काय अडचण येते तुम्ही सांगा.
आम्हाला. अडचण फक्त एवढीच आहे का इकडचा जो मेन रोड राहतो ना तो पूर्ण बंद झालेला आहे.
हां
या पाण्यामुळे गिऱ्हाईक इकडं येत नाही. आम्ही जे पावती घ्यायला तर त्यांना बोललो का इडली काहीतरी सोय करून द्या, ते म्हणे एक दिवसाकरता आम्ही काही सोय करू शकत नाही.
हां जवळ आहे थोडं. मग त्यांनी आता परवा इथं पाऊस पडून गेला, कालही आम्ही इथं व्हिडिओ घेतला, काल पण ही अशीच घाण होती. सकाळपासून इथं नगरपालिकेचे कोणी लोक आले का साफसफाईला?
कोणीच नाही. आम्ही आल्यापासून तर कोणीच नाही. आम्ही बारा वाजता इकडे आलेलो आहे, तेव्हापासून कोणीच नाही आलं.
नाही. आता कालचा जो व्हिडिओ होता तसंच इथं सगळं अजून पण आहे. तिकडे एक उंदीर मरून पडलेला आहे, सडलेला आहे. शेजारच्या बोंबीलवाल्याला विचारलं की इथं सगळी अशी घाण आहे, तुम्हाला काही अडचण येते? म्हणे आम्हाला काहीच अडचण नाही आहे. तर लोक घाबरते, लोकांना वाटतं की आपण सांगितलं अडचण आहे तर येऊन आपल्याला घरून उचलून घेऊन जातील, कुठंतरी टाकून देतील अंधाऱ्या कोठडीत, असं काही वाटत असेल लोकांना. पण हां
आम्हाला अडचण येते का इकडून गिऱ्हाईक आहे, दोन दुकान आहे ना आमचे, अख्खं गिऱ्हाईक येतं तिकडून तिकडं खाली निघून जातं.
हां तुमचं नाव काय आणि कोणत्या गावचे?
विलास लकारे, कोपरगाव.
तुमचा भाऊ
परे त्रिलोक परे, कोपरगाव.
कोपरगावचे.
त्यांना भेटू
हे तुम्ही सगळे कोपरगावचेच मासे आणता इथं?
कोपरगाव.
ओके. तुम्हाला काही अडचण येते का इथे?
हो साहेब, अडचण आहे. इथून इथून दे ना साहेब, जिथं रस्ता दुकानं लागतं ना तो पूर्ण रस्ता ते मोकळा ठेवत नाही, अख्खा रस्ता जाम होऊन जातो.
काय काय होतं? हां हां घाणीविषयी काय म्हणतात? इथं जी घाण झालेली आहे सगळी,
घाण तर पण तुमच्या समोर आहे ना हो. पाणीचे घाण आहे, साफसफाई नाही, गवत आहे, डास चावते इथं, लागले तेवढं डास डास चावते.
आणि
आता बा तुमच्या समोरच आहे ना, साफसफाई राहिली असती, व्यवस्थित राहिली असती ना.
आता आम्ही कालही बघितलं मागच्या बाजारचा जो कचरा होता तो त्या कोपऱ्यामध्ये तसाच पडला होता, त्यांनी उचललाच नाही.
हे बा इथं बा, हे बा ना, पूर्ण साफसफाई तुमच्या समोर दिसू राहिलेली आहे.
तुमच्या धंद्यावर परिणाम होतो का याच्यामुळे?
हो मग साफसफाई राहिली तर गिरी घेती ना, नाही साफसफाई राहिली कसं काय येते?
तुम तुमचं नाव सांगा.
कोपरगावचे कुरेशी, शाहरुख कुरेशी.
शाहरुख.
यायला जायला लय त्रास होऊ राहिला.
कोणत्या बाजूने येता तुम्ही?
ह्या इकून येतो काय इकून येतो, जायलाच रस्ता नाही आहे, रस्ताच नाही.
या या मार्केटच्या शेजारून ते रस्ता आहे तिथून येत
हा ह्या बोळा का या बोळीतून येतो. हा आता या या इकून बी आहे ना, थोडा रस्ता व्यवस्थित करा इथपर्यंत. लय त्रास होतो लय.
असं काहीतरी.
बाजार म्हणला का लय टेन्शन येतं पा.
हम्म.
हां व्यवस्थित करून द्या, आपली काहीच मागणी नाही त्याच्यात, आहे का आपली काही?
बरोबर.
हां.
शिर्डीतील नामांकित ॲडव्होकेट विक्रांत वाकचौरे सुद्धा आम्हाला आता इथं बाजारात भेटलेले आहेत. त्यांचं याविषयी काय म्हणणं आहे ते पण आपण जाणून घेऊ. तर विक्रांतजी, काय म्हणणं आहे तुमची, ही जी परिस्थिती दिसते इथं बाजारामध्ये जी घाणीची, तर याच्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
हे बघा, शिर्डीसारखं आंतरराष्ट्रीय ठिकाण आहे आणि आपण दर मंगळवारचा आठवडे बाजार इथं शिर्डीमध्ये भरत असतो आणि आजूबाजूचे खेडेपाड्या आणि शहरातील लोक इथं आठवडे बाजारासाठी ना दर मंगळवारी येत असतात. पण आपण जर कॅमेरा फिरवला आणि आपण जर बघितलं की काय परिस्थिती आज आठवडे बाजाराची, हे मातीचे ढीग, हे साचलेलं पाणी, त्यावर फिरणारे मच्छर. तुम्ही जर मटण मार्केटच्या तिकडे गेलेले तर मृत जनावर पण तुम्हाला तिथं आढळून दिसतील.
त्या परिस्थितीमध्ये तिथं मासे वगैरे फिरतात, किडे वगैरे फिरतात आणि तेच त्या पशुधनावर ते विक्री होणाऱ्या त्या सगळ्या मटणावर चिकनावर ते बसलेले असतात, माशांवर ते बसलेले असतात आणि अत्यंत दुर्गंधी आहे. तुम्ही बघा, कुठेही स्वच्छता दिसत नाही. नगरपालिकेला आपण एवढा मोठा महसूल भरतो. आत्ता यांनी एक्केचाळीस टक्क्यांनी करवाढ केली नगरपालिकेने, स्वच्छताच्या नावाखाली एवढे करवाढ घेतलेली त्यांनी, बरोबर. त्याच्यानंतर साईबाबा संस्थांकडून पन्नास लाख रुपये त्यांना वार्षिक निधी मिळतो का महिन्याला काहीतरी मिळतात असं मी ऐकलं आहे. तर
पस्तीस चौतीस पस्तीस लाख रुपये महिन्याला आहे काहीतरी.
हो, एवढा मोठा निधी जर त्यांना भेटत असेल शिर्डी नगर परिषदेला आणि एवढी जर दुर्गंधी आणि एवढा सुविधा नसलेला बाजार आहे. आपण जर आजूबाजूच्या शहरांमध्ये गावांमध्ये जर बाजार बघितला तर तिथं तरी स्वच्छता दिसते, खेडोपाडी जरी स्वच्छता दिसते, पण शिर्डी नगर परिषदेकडे एवढा मोठा कर जमा होऊन पण स्वच्छता नाही आहे, तर मग हे नगर परिषदेचा धिक्कार आहे.
आता तिथं काही जे मासे विक्रेते बोंबील वगैरे घेऊन बसतात त्यांना आम्ही विचारायचा प्रयत्न केला तर त्याच्यापैकी एक दोन जण असे म्हटले, म्हणजे ते मेलेले उंदीर वगैरे त्यांच्या आसपासच पडलेले होते आणि तिथंच ते बसून धंदा करत होते. त्यांना आम्ही विचारलं की तुम्हाला या इथं काही अडचण आहे का, तर त्यांनी सरळ सांगितलं नाही आम्हाला काहीच अडचण नाही, सगळं व्यवस्थित आहे. तर काय वाटतं लोक असं का म्हणत असतील?
हे बघा, मी याच प्रभागाचा रहिवासी आहे. शिर्डीतला जो पूर्व भाग आहे हा का वंचित ठेवलेला आहे मला काही कळत नाही. इकडचे तुम्ही रस्ते बघा आणि पश्चिम भागातले तुम्ही रस्ते बघा, तुम्हाला जमीन आसमानचा फरक दिसेल. जो विकासाची गंगा जी पश्चिमेकडे वाहिलेली आहे ती पूर्वेकडे का वाहत नाही, बरोबर. आणि तुमचा जो प्रश्न आहे की इथं अहो इथं दुर्गंधीच एवढी आहे, तुम्हाला जर बसायला जागा नाही आहे, हां, जिथं तुम्हाला वट्टे मिळत आहेत थोडेफार त्याच्यावरती जागा कशी बशी ॲडजस्ट करून लोकं बसतायत, त्यामुळं त्यांना काही त्याच्यावर तक्रार दिसत नाही. का त्यांना विकायच्याच अशा वस्तू आहे, मांस मच्छी मटण विकायचं आहे त्यांना, घेणारे लोकं त्यांना आहेतच. परंतु त्यांनी, मी मागं पण नगर परिषदेला विनंती केलेली होती की खुल्लेआम मांस विक्री मच्छी विक्री करू नका म्हणून, तरीसुद्धा अद्याप नगर परिषदेने कधीही त्याच्यावरती कारवाई केलेली नाही आहे, असं माझं म्हणणं आहे.
आणि चिकन मार्केटमध्ये पण जी घाण आहे वगैरे ती पण साफ केली जात नाही आणि त्याच्यामुळे तिथले जे आसपासचे जे कुत्रे आहेत तिथले ते हिंसक झाले असं इथले रहिवाशांचं म्हणणं आहे.
अत्यंत खरं आहे, खरोखर कुत्रे हिंसक झालेले आहे. कुत्र्यांबरोबर अन्य प्राणीही तिथं आहे ना. आणि मटण मार्केटची खूपच दयनीय अवस्था झालेली आहे. मटण मार्केटमध्ये कोणीही मटण चिकन विक्री करण्यास मागत नाही आणि लोकही तिथं घ्यायला जात नाही. का तुम्ही अहो तुम्हाला निर्बंध घातलेले शहरामध्ये, खुल्या मांस विक्री करू शकत नाही. मुंबई तुम्ही महानगरपालिका नगरपरिषद कायदा तुम्ही जर बघितला तर त्यामध्ये ना निर्बंध घालून दिलेले की मांस मच्छी मटण विक्री कशी असली पाहिजे, पण त्याच्यावरती ना पूर्णपणे ना सर्रास दुर्लक्ष केलं जातं. गल्लोगल्ली इथं आहे ना चिकन मटणाचे दुकान उघडले गेलेले आहे, त्यामुळे ना गल्लोगल्ली ही दुर्गंधी होऊ राहिली. ही फक्त इथलीच परिस्थिती नाही, तर गावातल्या प्रत्येक गल्लातली ती जी मटण आणि चिकनची व्यवस्था आहे, विक्री व्यवस्था आहे, तिथं ही कोणतीही स्वच्छता वगैरे राखली जात नाही, असा माझा आरोप आहे.
या परिस्थितीविषयी जाब रहिवाशांनी कोणाला विचारायला पाहिजे?
शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यास जबाबदार आहे. ते जर म्हणतात की मी कर्तव्य दक्ष आहे, तर त्यांनी कर त्यांची कर्तव्य दक्षता दाखवावी. ते जर म्हणत असतील तर मी चांगल्या पद्धतीने शहराचं नियोजन करतो, ते हे त्यांचं चांगलं नियोजन आहे का? हे खुल्या मांस विक्री हे कोणालाही कोणाच्याही आरोग्याला हे धो धोकादायक आहे. आणि अशा पद्धतीने जर होत असेल तर खरंच शिर्डीतील नागरिकांचं आहे ना इथं रहिवास करणं खूप मुश्किलीचं आहे.
तर अशा प्रकारच्या संतप्त प्रतिक्रियाही आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर कालच्या कालच्या ज्या फुटेज आम्ही घेतल्या त्यातही तुम्ही पाहिलं की ज्यावेळेस इथं बाजार नव्हता त्यावेळेस इथं घाण किती होती आणि कशी होती. आता ती घाण साफ न करताच इथं बाजाराचं जे विक्रेते आहेत ते येऊन बसलेले आहेत, लोकही इथं खरेदी विक्री करताय. तर याच्यामुळे या लोकांच्या आरोग्यावर काय परिणाम होणार आहे, दुकानदारांच्याही आणि जे ग्राहक आहेत त्यांच्याही आरोग्यावर काय परिणाम आहे याची तुम्ही कल्पनाच करू शकता. आणि आमची ही बातमी पाहून नगरपालिकेला, नगरपरिषदला जाग येते की नाही ते आता पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामॅन चेतन कोतेसह अमोल कोते, खबर भारत, शिर्डी.